मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डोंगरातून आणलेल्या तेरा भाजीची भाजी कशी बनवतात किंवा तेरा भाजीची रेसिपी काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण आणलेली तेरा भाजी अशी छोटी छोटी कापून घेतलेली आहे, तुम्ही बघत असाल. तेरा भाजीची जी दांड वगैरे असते तोही आपण या भाजीमध्ये म्हणजे कापलेला आहे. जो चांगला दांड असतो तो दांड कापून घ्यायचा असतो आणि आंबाडी जशी आपण छोटी छोटी कापून घेतो त्या पद्धतीने ही तेरा भाजी ही आपल्याला छोटी छोटी कापून घ्यावी लागतात. आणि त्याच्यानंतर कापलेली तेरा भाजी आपल्याला डाळ डाळमध्ये टाकावी लागते किंवा कडधान्यामध्ये. तर सध्या कडधान्य या टोपामध्ये शिजत आहेत, स्टोववर ठेवलेला आहे. ही हिरवी वटाणी किंवा चणे शिजत आहेत. हे शिजल्यानंतर पुढे तेराची भाजी मग कशी बनवतात किंवा या तेरा भाजीच्या रेसिपीमध्ये काय काय टाकतात तेही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात.
चिचोला टाकायचा जरा सगळा झाला काय.
आपण कडधान्य चणे शिजवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता आपण कापलेला तेरा जी रानभाजी आहे ती टाकलेली आहे. आधी तर आपल्याला शिजवून घ्यावं लागेल, त्याच्यानंतर मग ती परत काढून त्याच्यामध्ये चिंचचा जो चोला असतो, जो आंबट असतो, तो आंबट आपल्याला या याच्यामध्ये टाकावा लागेल तेराच्या भाजीमध्ये. पुढची प्रोसेस कशी असेल ती तुम्हाला पुढे मी दाखवेनच. आपण जे कडधान्य चणे शिजवलेले आहे त्याच्याच पाण्यामध्ये तेराही शिजवलेला आहे आणि तेरा आता उतरवलेला आहे. आपण आता विविध मसाले टाकून ग्रेव्ही तयार करणार आहोत आणि मग या तेराला आपण फोडणी देणार आहोत आणि त्याच्यामध्ये अजून काय टाकावं लागेल तेही तुम्हाला पुढे बघायला मिळेल. आपण कडधान्य चणे आणि तेरा जी रानभाजी आहे ती शिजवलेली आहे आणि आता आपण विविध मसाले, कांदा, त्याच्यानंतर टमाटर आणि तिखट, तिखट थोडंसं कमीच टाकावं लागतं, हे सर्व टाकून मीठ, मसाला, हळद सर्व टाकून आधी तर आपण ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. आणि ग्रेव्ही तयार केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेरा आणि शिजवलेले चणे हे टाकून घेणार आहोत. पण पुढे अजून एक गोष्ट अशी आहे ती टाकल्याशिवाय तेरा भाजीला चव येत नाही आणि ते काय आहे किंवा ते काय टाकावं लागतं ते टाकल्यावरच तेरा भाजीला खूप सुंदर अशी चव लागते. ते बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पुढे बघा.
आपण कांदा, टमाटर आणि हिरव्या मिरचीची चटणी थोडीशी टाकून घेतलेली आहे आणि शिजवलेली आहेत. आता त्याच्यामध्ये आपण मीठ, हळद आणि मसाला टाकून ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण शिजवलेले चणे आणि तेरा त्या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत आणि थोडा वेळ शिजवणार आहोत. मग आपली होईल तेरा भाजी रेडी. मात्र या तेरा भाजीमध्ये आपण चिंचचा चोला किंवा चिचोला टाकला नाही तर ही भाजी आपल्या तोंडाला खाजवते. यासाठी खाजरेपणा कमी करण्यासाठी काहीतरी आपल्याला आंबट या तेरा भाजीमध्ये टाकावं लागतं. एकतर चिंचेचा जो रसा असतो, चोला असतो, तो आपल्याला टाकावा लागतो किंवा चिंचो चिंचोला एक चिंचेच्या पाल्यापासून बनवलेला आंबट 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 जो पावडर असतो तो पावडर आपल्याला या तेरा भाजीमध्ये टाकावा लागतो. हे टाकल्याशिवाय तेरा भाजीला चव येत नाही किंवा तेरा भाजीतील खाजरेपणा कमी होत नाही. आणि तुम्हीही तेरा भाजी जर कधी बनवत असाल तर या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने तेरा भाजीमध्ये हा चिंचेचा चोला किंवा चिचोला टाकल्याशिवाय तेरा भाजी खाऊ नका, कारण हा टाकल्याशिवाय या तेरा भाजीतील जो खाजरेपणा आहे तो निघून जात नाही. अशा प्रकारे आपली तेरा या रानभाजीची भाजी तयार झालेली आहे आणि आपण आता भाजीची टेस्ट करणार आहोत कशी झालेली आहे. सो आपण चाखणार आहोत आणि तेरा भाजी कशी झालेली आहे ते तुम्हालाही मी सांगतो. सो तेरा भाजी एकदम मस्त झालेली आहे आणि आता थोडा वेळ आपण ठेवणार आहोत भाजी शिजण्यासाठी किंवा थोडासा गरम होण्यासाठी ठेवणार आहोत. आणि फायनली अशा प्रकारे आपली तेरा भाजी रेडी झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे रेसिपी टाकून तेरा भाजीची भाजी बनवू शकता.